तर मंडळी, आता आपण A36 या स्टॉलला भेट दिलेली आहे आणि मृणाल स्वार हे ताईंचं नाव आहे आणि स्वामिनी हे त्यांचा त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे. तर त्या आता आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती देतील.
माझा स्वामी नावाचा स्वतःचा ब्रँड आहे आणि माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तुम्हाला हे वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिकमध्ये साडी कवर बघायला मिळतील आणि अगदी फक्त 320 रुपयापासून साडी कवर आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या मटेरियल म्हणजे गिफ्टिंग पर्पजसाठी हा केलेला प्लान आहे, ज्याला साडीला पर्याय.
अरे वा, बरोबर आहे.
तुम्हाला साडी कोणाला द्यायची लग्नात, कोणी 500च्या साड्या पास ऑन होतात, आपण हे साडी छानपैकी वाटू शकतो कोणाला साडी कवर.
साड्या देऊन लोकांना कंटाळा येतो.
ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्रोकेड आहे, खण आहे, सिल्क आहे, डिजिटल प्रिंट आहे, वेगवेगळ्या प्रकारचे साडी कवर मिळतात आणि कोणतेही 320चे आहेत. तसेच हे ब्लाऊज कवर आहे, ब्लाऊज कवर, हे ब्लाऊज कवर आणि याच्यात 15 ते 18 ब्लाऊज राहतात.
हा, ब्लाऊज ठेवायला पण आपल्याला म्हणजे
हे अगदी 280 रुपयाचं फक्त ब्लाऊज कवर आहे. हे पण द्यायला खूप सुंदर आहे गिफ्ट.
बरोबर.
हे सिंगल साडी कवर आहे. आपल्याला लग्न कार्यात नवरीची ओटी भरायची असेल किंवा पैठणी शालू सारख्या साड्या ठेवायच्या असेल ठेवायचं तर हे अगदी 130 रुपयाचं फक्त साडी कवर आहे.
हा, आपली एखादी चांगली साडी आपल्याला जपून ठेवायची असेल त्याच्यासाठी.
आणि हे मी ब्रासो आणि सिल्कमध्ये केलेलं आहे पूर्ण.
हा, बघा ताईंकडे किती व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता, वेगवेगळे रंग आहे.
फॅब्रिक कोणताही घ्या, सगळ्यांची कॉस्ट एकच आहे, फक्त व्हेरिएशन गिफ्टिंगसाठी व्हेरिएशन द्यावा हा माझा पर्पज आहे.
हा, बरोबर आहे.
हे आहे शर्ट कव्हर, स्पेशली जेंट्स गिफ्टिंगसाठी ठेवलेलं आहे.
हा, बरोबर.
ह्याच्यात
कारण आपण त्यांना शर्ट पीस वगैरे काय दिलं तर ते त्यांना कोणी स्टिचिंग करत नाही आजकाल.
पॅन्ट पीस, शर्ट पीस फक्त देतो. ह्याच्यात 12 शर्ट्स राहतात आणि द्यायला खूप सुंदर दिसतं. 12 शर्ट्स वॉर्डरोबमध्ये ठेवायलाही फार छान आहे.
हो हो, बघायला पण सुंदर वाटतं. आणि ह्याच्यामध्ये पण ताईंकडे व्हरायटी बघा.
हो, सेट आहेत. आपल्या घरात लग्नकार्य असेल आणि आपल्याला केळवण असतं, केळवणाला द्यायला आपण असे 1000 1,500 कोणालाही देतो पाकिटात.
हा हा हा,
हा फक्त 600चा सेट आहे आणि हे सगळा प्युअर सिल्क मध्ये केलेला सेट आहे पूर्ण.
600चा.
हा दिसतो पण सुंदर, कलर व्हेरिएशन खूप सुंदर दिसतं आणि मेन म्हणजे नवीन नवरी हे वापरणारच, त्यामुळे असे अतिशय सुंदर आहे.
अरे वा, बरोबरच.
ओटी देतो ना, ती याच्यात भरून द्यायची.
हे असे छान छान हे ओटी बटवे आहेत, अगदी फक्त 50 रुपयाचे आहेत.
हा, हे पण छान आहे.
ओटी भरण्यासाठी हे असे समोसा पाऊच आहे, हे फक्त 50 रुपयाचे आहेत. माझ्याकडे अगदी 40-50 रुपयापासून तुम्हाला वस्तू मिळतील. छोटे छोटे पाऊच, कॉईन पाऊच किंवा ज्वेलरी ठेवायला हे 40 रुपयाचे पाऊच आहे.
अरे वा,
ह्या 60 रुपयाचे पाऊच आहे.
हळदी कुंकासाठी वगैरे पण आज वापरू शकतो आपण.
हो, किंवा आपण ब्लाऊज पीस कोण वापरत नाही हल्ली, ते ब्लाऊज ह्याच्या तुम्ही झीप पाऊच मध्ये तांदूळ सुपारी घालून जरी कुंकू लावून हातात दिलं तरी छान दिसेल ह्याच्यामध्ये.
हो, बरोबर आहे.
नंतर हे आहेत 120 ते डबल चेनचे आहेत हे पाऊच, हे रेग्युलर वापरायला हे छान दिसत आहेत हे.
हो, हे आपल्या पर्समध्ये वगैरे आपण ठेवू शकतो.
हो, ही अशी गोल्डन एक स्लिंग आहे जी कोणत्याही साडीवर, ब्लाऊजवर तुम्हाला म्हणजे ड्रेसवर वापरू शकता.
हा
या पॅचवर्कच्या बॅग्स आहेत, ह्या पूर्ण जरदोसी पॅच आहे, हा खणावर केलेला. हे अगदी 350च्या म्हणजे 500च्या आतमध्ये माझ्याकडे तुम्हाला गिफ्ट मिळतील हे सगळे
हा, आपण कस्टमाइज पण करून घेऊ शकतो आपल्याला वेगवेगळे कलर हवे असतील तर.
आणि खूप सुंदर दिसतात, ह्याच्यात कलर मिळतात. तर माझं 9 तारीखपासून 16 तारीखपर्यंत स्टॉल आहे हा गावदेवीला एक्झिबिशनला.
एक्झिबिशन हे सुरू आहे.
तुम्ही माझ्या एक्झिबिशनला अवश्य भेट द्या आणि तुम्हाला
तर ताईंकडे बघा तुम्ही, खूप वेगवेगळी व्हरायटी आहे.
ही बघा, ही एक स्लिंग आहे. ही रेग्युलर वापरायची स्लिंग आहे, 300 रुपयाची आहे.
हा, स्लिंग बॅग पण आहेत.
पाण्याची बॉटल आणि अगदी बघू शकता, हे सिल्क मध्ये केलेले आहे.
आणि मटेरियल खूप छान आहे बघा, खूप सुंदर आहे.
चेन रनर अगदी हे बघा, खणामध्ये आहेत या.
खणामध्ये पण आहे. वा,
रेग्युलर अगदी छानपैकी वापरू शकता तुम्ही रोजच्या ह्याला. चेन रनर तुम्हाला बघून काही, माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, माझा ब्रँड आहे, त्यामुळे मी ब्रँड कॉन्शियस आहे. तुम्हाला क्वालिटीमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज नाहीये, क्वालिटीमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज मिळणार नाही तुम्हाला.
हो, झीप खरंच खूप छान दिसतात बघा. चांगल्या ब्रँड, ताईंनी ब्रँड मेंटेन करण्यासाठी चांगल्या गोष्टी, खरंच चांगल्या टिकाऊ कापड आहे बघा. स्टीलची त्यांची झीप पण आहे.
पूर्ण सिल्क आहे, अगदी रेग्युलर वापरायला खूप सुंदर दिसतील. 300 रुपयाला आहे, राहू शकते पाण्याची.
छोटी बॉटल पण आपण ठेवू शकतो याच्यात. हो हो,
आणि तुमचा गॉगल आहे म्हणा किंवा आता चष्मा आहे, मोबाईल आहे, अगदी सगळं व्यवस्थित तुम्ही वापरू शकता.
पर्स वगैरे राहू शकते.
रेग्युलर वापरायला अगदी रफटफ बॅग्स आहेत या आणि वॉशेबल आहे.
हो, आणि तुम्ही आतमध्ये हे म्हणजे अस्तर पण छान लावलेले आहे, जाड आहे बघा, त्यामुळे खूप छान आहे बघा कलेक्शन. क्वालिटी म्हणजे बघता क्षणीच हात लावून आपल्याला कळते, खूप सुंदर असं ताईंकडे क्वालिटी आहे.
हो, हे समोसा पाऊच सगळे छोटे छोटे वापरायला, म्हणजे कॉईन ठेवायचा आहे तुम्हाला किंवा काही असेल तर हे कॉईन आणि पैसे ठेवून हा तुम्हाला हे वापरायला मिळतील.
तर ही हे बघा, हातामध्ये छोटासा असा हा पाऊच.
हे बघा,
आणि काय कलर आहेत, अगदी सुंदर आहेत. हे कसे आहेत ताई?
50.
50 रुपयाला आहेत. कोणाला आता चैत्रामध्ये हळदी कुंकू पण साठी ते देऊ शकतो.
हळदी कुंकू द्यायचं असेल तुम्हाला द्यायला होईल. मला हळदी अगदी नवरात्रीमध्ये आणि संक्रांतीला याचा फार छान रिस्पॉन्स मिळतो. आता चैत्र नवरात्रीच्या पण तुम्हाला वापर द्यायला कोणाला वाण म्हणून फार छान आहे हे.
खरंच छान आहेत, वेगळे आहेत. आणि लग्नामध्ये पण कोणाला द्यायचं असेल, मुंजर असेल.
हो, आणि अगदी कोणी हातात अगदी घेऊन तुम्ही हे वापरू साडीवर मॅचिंग देऊ शकता.
हो हो, कारण कलरच किती किती सुंदर सुंदर आहेत. कलर सुद्धा ताईंकडे खूप छान आहेत बघा. तर हे गावदेवी मंदिराला समोरच जरा लागून हे मैदान आहे आणि तिथे हे चैत्रोत्सव म्हणून एक्झिबिशन 16 तारखेपर्यंत आहे. तर ताईंचा बघा स्वामिनी नावाचा ब्रँड आहे आणि त्यांनी नंबर इथे दिलेला आहे, तर तिथे तुम्ही हवं तर कॉन्टॅक्ट करून पण ताईंकडून गोष्टी मागवू शकता.
702531308.
हा ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर तुम्हाला कस्टमाइज करून गोष्टी हव्या असतील किंवा तुम्हाला बल्क ऑर्डर जर द्यायची असेल ताईंना कोणत्याही लग्न कार्य समारंभासाठी, तर तशा पण ताई घेतात.
तुम्हाला अगदी बल्क ऑर्डर 100, 150, 200ची जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी मी देऊ शकते. प्रत्येक डिस्काउंट आहे, क्वांटिटीला डिस्काउंट पण चांगला मिळेल आणि तुम्हाला एक तुमच्या बजेटमध्ये चांगली प्रकारे वापरायला वस्तू पण मिळू शकते आणि लोकांना आवडणार.
बरोबर आहे, कारण आता साड्या साड्या वापरल्या जात नाहीत, अशाच पडून असतात.
हो, म्हणजे वस्तू घेऊन लोक पण खुश होणार तुमचे.
बरोबर आहे. तर खूप छान आहे बघा, जेंट्सचे पण हे ताईने ठेवलेत नाही, पण सुंदर सुंदर याच्यात कलर व्हरायटी पण आहेत.
शर्ट कव्हर आहेत हे बघा, 12 शर्ट्स याच्यामध्ये राहतात किंवा 10 टी शर्ट किंवा 6 सेट. हे बघा, जेंट्सला अतिशय उत्तम.
हा,
आपण नेहमी शर्ट पीस पॅन्ट पीस देतो, हे तुम्ही देऊन ना वॉर्डरोब मध्ये पण छान दिसतील. लग्न कार्यामध्ये तुम्ही साडी कव्हर आणि ब्लाऊज कव्हरचा सेट पण देऊ शकता.
दोघांना हा असा.
जेंट्सने म्हणजे दोघांचंही काम तुमचं होणार, दोघांनाही तुम्ही देऊ शकता. हे काही खादीमध्ये केलेले आहे.
तर आणि वेगवेगळे आहेत बघा कलर मध्ये पण इथे छान छान आहेत.
हो, चेक्स आहे, डिझाईन आणि सिम्पल सोबर कलर केलेले आहे जेंट्सने.
अरे वा, लाईट कलर आहेत मस्त.
हो,
तर धन्यवाद ताई, या स्टॉलला नक्की भेट द्या. A36 ताईंचा स्टॉल आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद.